श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. परान्न म्हणजे काय, त्याचबरोबर परान्न घेतल्यानं काय होतं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अन्न घ्यावं कोणाघरी, परान्न दोष. बघा, ज्या गाणगापुरात एक बहुश्रुत वेदज्ञ ब्राह्मण होता आणि तो कर्ममार्गी होता, परमज्ञानी होता. तो कुणाकडून दान घेत नसे, कुणाच्याही घरी कधी जेवणासाठी जात नसे, तो कोणाशीही वादविवाद भांडणं करत नसे, तो चुकूनसुद्धा कधी खोटं असत्य बोलत नसे. तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत होता. त्याची पत्नी त्याच्या अगदी उलट होती. ती सदैव उद्विग्न असे, त्याचबरोबर पतीशी नेहमी भांडणं करीत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्र भोजन घालीत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्र भोजनाचे रसरशीत वर्णन करीत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझे नशीबच खोटे, मला स्वप्नातही असले गोडधोड खायला मिळत नाही. या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठीच चूक केली. केवळ यांच्यामुळेच मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वजन्मीचे पाप म्हणूनच मला दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहेत. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान की त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येतं, जेवण करता येतं. माझा पती कधीही परान्न घेत नाही, त्यामुळे मलाही कधी जेवणासाठी जाऊ देत नाही. माझे नशीबच फुटके, दुसरं काय. परमेश्वरा, मी काय करू, असे ती नेहमी दुःख करीत असे आणि परमेश्वराला मनातल्या मनात म्हणत असे. असेच एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला. त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना, जोडप्यांना भोजनाचे निमंत्रण देखील दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण ती स्त्री आहे ती आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावात एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्ध निमित्त सुग्रास भोजन देण्याचं ठरवलं आहे. आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगलं गोडधोड खायला मिळेल. तिथे वस्त्र दा दक्षिणा मिळणार आहे. मला तिथे जाण्याची फार इच्छा आहे.
तुम्हाला यायचं नसेल तर मला तरी जाण्याची परवानगी द्या. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही आणि तुला जायचं असेल तर तू खुशाल जा. त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत गृहस्थाच्या घरी गेली. तिला पाहून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही एकट्या कशा आलात? मी जोडप्यांना भोजन घालीत आहे. तुमचा पती कुठे आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या. हे ऐकताच तिच्यापुढे मोठाच प्रश्न उभा राहिला. येथे भोजनाचे निमंत्रण आहे हे जोडप्यांना. पती तर परान्न घेत नाही, तो इथे येणारही नाही. तो आला नाही तर मला एकटीला भोजन देखील मिळणार नाही. आता काय करावं? मग ती श्री गुरु नृसिंह सरस्वतींकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, स्वामी, गावात गावामध्ये जोडप्यांनाच जेवणाचा कार्यक्रम आहे आणि माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो इथे येत नाही. आपणच त्याला समजवले तर तो माझ्याबरोबर भोजनासाठी इथे येण्यास तयार होईल. तिचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना हसू आले. मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे, म्हणून तू तिच्याबरोबर भोजनाला जा. तू तिची इच्छा पूर्ण कर, कारण कुलस्त्रीचे मन दुखवू नये. श्री गुरूंनी असं सांगितलं असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नेम आहे, परंतु तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. जो आपल्या गुरूंची आज्ञा मानित नाही त्याला भयंकर अशा रोख नकारात जावे लागते, म्हणून मी पत्नीबरोबर भोजनाला जाईन. मग श्री गुरूंचा निरोप घेऊन ते जोडीनं भोजनासाठी गेले. आज आपणास सुग्रास भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला अगदी खूप आनंद झाला. ती दोघे पानांवर बसली. वाढण सुरू झालं. भोजनाला सुरुवात देखील झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्रे जे आहेत ते खात आहेत. ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परत आली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्ट केलेलं अन्न खाल्लेत असे मला दिसले. मला याबद्दल क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला. माझेच चुकले. हे ऐकून त्या ब्राह्मण बा ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नेम तर मोडलाच, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेलं अन्न खावं लागलं. त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्री गुरूंच्याकडे आले. दोघांनी श्री गुरूंना अगदी भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्री गुरु हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय परान्नाचे सुख कसे वाटले? परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्री गुरु असे म्हणाले असता ती स्त्री श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाली, स्वामी, मला क्षमा करा. मी खरोखर अज्ञानी आहे. माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचा व्रतभंग झाला. मी त्यांना हट्टाने परान्नासाठी नेले. मी मोठाच अपराध केला आहे. मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्री गुरूंच्या पाया पडू लागला आणि पाया पडून म्हणाला, या माझ्या पत्नीमुळे माझा नेम मोडला, माझं व्रत मोडलं. ही माझी पत्नी नाही, वैरिणी आहे. हिच्यामुळे माझ्या हातून नेम मोडण्याचं पाप झालेलं आहे. आता मी काय करू? त्यावर श्री गुरु हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तू तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरवली आहेस. आता तिचे मन तृप्त झाले आहे. आता तिचे मन तृप्त झाले आहे, त्यामुळे आता ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने, त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. आता मी तुला आणखी एक सांगतो. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्ध कर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही, त्याचे ब्राह्मणाअभावी कार्य बघा अडकून राहिले, तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस. त्यामुळे तुझ्या हातून धर्मकार्य जे आहे ते घडेल. पण अशा वेळी तू गेला नाहीस तर त्याचा शाप देखील तुला लागेल. श्री गुरूंनी असं सांगितलं असता त्या ब्राह्मणाने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे, कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्री गुरु म्हणाले, कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो, ते अगदी लक्षपूर्वक ऐक. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण ब्राह्मण विना अडक बघा अड अडला असेल तर त्याच्या घरी भोजन घ्यावं. त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा, म्हणजे कोणताही दोष लागत नाही. आता अन्नवर्ज्य करण्याची घरे सांगतो, त्याचे सविस्तर बघा माहिती जी तू जाणून घे. ते खूप मोठं आहे, ते मी तुला सारांश रूपाने सांगतो, ऐक. आपल्या आईवडिलांकडून आपली सेवा करून घेणारा, धनलोभी, आपल्या बायका मुलांचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, याचकवृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परानिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला, तामसी वृत्तीचा, कंजूष, दुराचारी, ढोंगी, त्याचबरोबर चोर, कपटी, प त्या पतीकडून धन घेणारा, सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करता भोजन करणारा, अशी क कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्धकर्म न करणारा, अगदी दांभिकपणे जप करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यांवर केलेले उपकार बोलून दाखवणारा, त्याचबरोबर व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, त्यानंतर हिंसक, खुनी, प अशा परान्न घेरा घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, त्याचबरोबर घरच्या अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा, अन्नाची निंदा क निंदा करणारा, परगृही राहणारा अशा लोकांच्याकडे कधीही भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास जाऊ नये. तर या अशा ठिकाणी भोजनास गेल्यास त्या त्या यजमानांचे दोष जे आहेत ते आपल्याला लागतात. म्हणून अशा यजमानांच्या घरी भोजन घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज अश्व रत्नदान केल्यास दोष लागत नाही. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्री गमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. अमावस्येला परान्न घेतल्यास मास पुण्य जाते. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. त्याचप्रमाणे सूर्य चंद्रग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये. सुवे सुतक असलेल्याच्या घरी देखील भोजन घेऊ नये. ब्राह्मणांनी जर आपला आचारधर्म पाळला तर त्याला कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही. सर्व देवदेवता त्यांच्या अंकित होतात, त्याला महासिद्धी प्राप्त होतात. आणि दुसरी कथा स्वामी सांगतात, चोरीचे खाऊन चोरी करण्याचेच मन झाले. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तरांशी ओळख झाली. पुढे त्याचे गाढ मैत्रीत रूपांतर झाले आणि नंतर स्टेशन मास्तरांशी मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळू लागला. असं खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने त्या विचार केला की इतर पाप होतंय तर थोडा दानधर्म पण व्हायला हवा. आणि एक दिवस त्याने बासमती तांदूळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले.
त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन देखील केलं. खिरीचा छान आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झालं की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपवून व्यापाऱ्याने खूप मोठ्या रकमेच्या नोटांचा बंडल ठेवला होता. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल देखील लागेल लागली. इतक्या बंडलांपैकी दोन चार बंडल झोळीत घातली तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही, असा विचार करून त्यांनी तीन चार बंडल झोळीत घातली. संध्याकाळी झोळीत घातली आणि संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरतील, ते कशी काय चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकरांची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले आणि आपल्या झोळीतून नोटांची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकरांना मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. हे ऐकून व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कस कसे पैसे चोराल? इथे नोकरांकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कुणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल. त्यावर साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले आहे. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? त्यावर व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत त्या महाराजांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळं झालं तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली हे मला समजलं, त्याची जाणीव मला झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला आहे, खूप त्रास देखील झाला असेल, म्हणून तुमचे पैसे परत करायला आलो. म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. श्री स्वामी समर्थ.
म्हणूनच परान्न का घेऊ नये, परान्न वर्ज्य का करावं, त्याचबरोबर परान्न घेतल्यानं काय होतं याचीच माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.